Kala Darpan News.
खाकी लय भारी मराठी चित्रपटामध्ये डिग्याची भूमिका अभिनेते सूरज जाधव यांना मराठी चित्रपटसृष्टीमध्ये नाव कमावून देईल. शेवगाव पांडुरंग गोरे. देशभक्तीवर आधारित खाकी लय भारी या मराठी चित्रपटामधून अभिनेता सूरज जाधव यांनी नुकताच दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांना ॲक्टिंगचा व्हिडिओ पाठविला असून या ॲक्टिंगवरती दिग्दर्शक पांडुरंग गोरे रिप्लाय ऑल the best दिला असून ते त्यांचे ॲक्टिंगवर जबरदस्त फिदा झाले व सूरज जाधवांचं ही भूमिका परफेक्ट करू शकतो व जिवंत भूमिका जगू शकतो. आता दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांना असा विश्वास वाटू लागला आहे. मुंबईमध्ये मराठी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये हजारोंनी ऑडिशन देण्यासाठी मुले मुली येतात. एखाद्याला मनाजोगती चांगली भूमिका करण्याची सुवर्ण संधी मिळते ती नशिबाने. डिग्याभाई ही भूमिका मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एक आयकॉन होऊन जाईल, कारण की जुन्या काळातील पाटलाच्या भूमिकेतील पोरांनी जसे नाव उमटवले तसेच ही डिग्याची भूमिका सूरज जाधव निभावणार आहे. ही एक बेस्ट भूमिका असून फिल्म फेअर ऑर्डर असलेली भूमिका अभिनेता सूरज जाधव हे साकारणार असून मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सूरज जाधव यांनी यांना ही भूमिका प्रचंड प्रमाणात गाजणार असून एक आयकॉन होऊन जाणार आहे व त्यांना एक यशाचा मार्ग या चित्रपटसृष्टीचे द्वारे खुले करणारी मोठी जबरदस्त भूमिका आहे व त्यांच्यासाठी ही भूमिका एक मैलेचा दगड म्हणजेच फिल्म करिअरमधील टर्निंग पॉइंट ठरणार आहे, असे दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांनी पूर्ण आत्मविश्वासाने सांगितले आहे व ही भूमिका पूर्ण जोर देऊन सूरज जाधव हे निभावणार आहेत. फिल्म इंडस्ट्रीमध्ये दिगंबर उर्फ डीजे डिग्याची भूमिका करणार कोण याची चर्चा जास्त होती, आता ती संपली आहे सूरज जाधव यांच्या नावाने. प्रतिनिधी कवी सरकार, इंगडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.